वसई सुरुची समुद्रकिनारा स्वच्छता मोहीम. वसई सुरुची समुद्रकिनाऱ्यावर आंतरराष्ट्रीय किनारपट्टी स्वच्छता दिनानिमित्त इतिहास घडला. तब्बल 5,000 नागरिकांनी एकत्र येऊन 35 टन कचरा हटवला. या मोहिमेत विद्यार्थी, महिला बचत गट, पर्यावरणप्रेमी यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. दृष्टीहीन विद्यार्थी साहिलने दिलेली प्रेरणा मोहिमेचे वैशिष्ट्य ठरली. आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी यांनी आजची ही केवळ सुरुवात आहे, वसई विरार महानगरपालिकेच्या किनाऱ्यांचे संरक्षण व संवर्धनासाठी सातत्याने अशा मोहिमा राबवणार आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात नागरिकांनी दिलेला प्रतिसाद ही वसई विरार महानगरपालिकेच्या इतिहासातील सर्वात मोठी स्वच्छता मोहीम ठरली आहे. Bureau report, Sindhuprabhat, Vasai.
या स्वच्छता ही सेवा या पंधरवाड्याअंतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बीच क्लिनिंग डेच्या दिनी वसई विरार महानगरपालिकेने आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला, अतिशय चांगली स्वच्छता केली आणि हा बीच जो आहे याचे एक रूप पलटलं. याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी मला एक करेक्शन करायचं आहे. आता जे काही निवेदकांनी सांगितलं की ही मोहीम संपली किंवा समारोप करतो आहे, तर या मोहिमेचा समारोप नाही. आपण जे काय वर्षभर मोहीम राबवणार आहोत किंवा नेहमीसाठी मोहीम राबवणार आहोत त्याचा हा शुभारंभ आहे. पुढच्या आमच्या या सर्व मोहिमेसाठी मी आपल्याला आमंत्रित करतो. आपण सर्व मिळून वसई विरार महानगरपालिका स्वच्छ, सुंदर आणि हरित करूया असं आपण सर्व मनाशी ठासून, मनाशी निश्चय करून या ठिकाणाहून रवाना होऊया. तर या कार्यासाठी मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि पुढच्या कार्यक्रमासाठी आपल्याला निमंत्रित करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.